नमस्ते फ्रेंड्स, आज आपण कुरकुरीत अशी आंबटगोड चवीची Aluvadi बनवतोय. वडी तर चविष्ट बनणारच आहे. अळूवडीला रंग तर पहा काय मस्त असा चाललेला आहे. शिवाय ही वडी अतिशय कुरकुरीत आणि मस्त अशी खुसखुशीत बनवून तयार झालेली आहे. अजिबात जाड झाल्या नाही आहेत किंवा मग त्याचे तुकडे पडले नाही आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये अळूचे पानं घेताना खवखवणारे अळूचे पानं कसे ओळखायचे ते सुद्धा मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही इथून पुढे अळूची पानं घेणं अगदी सोपंच होऊन जाईल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. चला तर पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. आता एका आपल्याला भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये असं बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. इथं माझे पाने भरपूर आहेत जास्त, त्यामुळे इथे मी जास्तीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ मी अगोदरच स्वच्छ असं चाळून ठेवलेलं आहे, कारण ज्या वेळेला गिरणीमधून पीठ दळून आणतो ना त्याच वेळेला पीठ तर डब्यामध्ये भरताना सांडतंच. म्हणूनच मी काय करते ना, त्याच वेळेला पीठ भरून ठेवताना चाळूनच ठेवते, म्हणजे दरवेळेला हे पीठ चाळताना ताटाच्या बाहेर उडतही नाही आणि खूप जास्त पसारा होत नाही. आता इथे बघा, आपली चिंच जी आहे ती गरम पाण्यामध्ये मी 10 ते 15 मिनिटं अगोदर भिजत घातलेली आहे. गरम पाण्यामध्ये चिंच अगदी व्यवस्थित भिजते. आता तुम्हाला इथे सांगते की पानं कशी ओळखायची. तर हा जो देठ आहे अळूच्या पानांचा, तर हा आपल्याला काळपट रंगामध्ये बघून घ्यायचा आहे. जर का हिरवट रंगामध्ये असेल, हिरवा देठ असेल तर ते पानं शक्यतो घशामध्ये खवखव करतात आणि तडतडही करतात, ज्यामुळे काय होतं की घसा बराच वेळ आपला दुखत राहतो. तर त्यावेळेला आहे ना, अशी आपल्याला काळ्या देठाची पानं घ्यायची आहेत. काळा किंवा जांभळा, थोडासा जांभळट निळा या रंगामध्ये सुद्धा आपल्याला पानं बाजारामध्ये उपलब्ध असतात, तर ती पाने तुम्ही घेऊ शकतात, जे की अजिबात घशामध्ये खवखवत नाहीत आणि मस्त अशा आपल्या इथे वड्या बनवून तयार होतात. तर ही झाली पानं घेतानाची ट्रिक. आता ह्या पद्धतीने आपल्याला हा जो जाड भाग आहे पाठीमागच्या देठांचा, तर तो सुद्धा सुरीने कट करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की वडी बनताना अगदी मस्त आणि व्यवस्थित अशी वडी बनवून तयार होते. चला आता पानं जरा बाजूला ठेवूयात, तर पुढची तयारी करूया. बेसन पिठामध्ये आपल्याला तिखट ॲड करायचं आहे. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिऱ्याची पेस्ट इथे मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे, थोडंसं पाणी घालून. आता ही जी सर्व पेस्ट आहे ती आपल्याला या बेसन पिठामध्ये घालून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं खूप जास्त पाणी घालायचं नाही. मिक्सरचं भांडं या पद्धतीने मी ही मिरचीची पेस्ट वाया जाऊ नये म्हणून इथे पाणी घेतलेलं आहे आणि हेच पाणी किंवा चिंचेचं कोळचं पाणी आपल्याला वापरायचं आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही इथे लाल तिखटचा वापर केला तरी पण चालणार आहे. अळूवडीच्या पिठामध्ये आपण इथे आता हळद ॲड करतोय. अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आहे, जेणेकरून आपल्या अळूवडीला अगदी मस्तच रंग येऊन जाईल.
हळद घातल्यानंतर आपल्याला या पिठामध्ये मीठ घालायचं आहे. त्यामुळे खूप जास्त मीठ न घालता मिठाचा बरोबर अंदाज घेऊनच मीठ घालायचं आहे, कारण पीठ दिसताना आपल्याला खूप जास्त दिसत असतं, पण त्यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर हे जे पीठ आहे ते खाली बसतं किंवा कमी होतं. आता यामध्ये 2 चमचे तीळ घालायचे आहेत. तिळामुळे अळूवडीला अगदी मस्त अशी चव येऊन जाते. चिंचेचा कोळ अगदी बनवून तयार झालेला आहे. यामध्येच मी मगाशी एक छोटासा गुळाचा खडा घातलेला होता, त्यामुळे मस्त अशी आंबट गोड चव आहे ना आपल्या अळूवडीला येऊन जाणार आहे. आता या पद्धतीने हा जो चिंचेचा कोळ आहे तो हाताने या पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे ज्यातलं जे काही एक्स्ट्राचा कोळ आहे किंवा चिंच आहे ती निघून येईल. तुम्ही इथे गाळणीचाही वापर करू शकता हा चिंचेचा कोळ काढून घेण्यासाठी, पण इथे मी हातानेच हे प्रोसेस करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे जे मिरचीची पेस्टचं एक्स्ट्राचं थोडंसं पाणी होतं तर ते मी घातलेलं आहे. तुम्हाला जर एक्स्ट्राचं पाणी वाटलं तर तुम्ही ॲड करू शकतात, पण खूप जास्त पातळ हे पीठ बनवायचं नाही. अगदी याच पद्धतीने आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. सर्वच पीठ इथे मी मस्त असं मिक्स करून घेते. त्यानंतर एक एक पान आपल्याला काढून घ्यायचं आहे. सर्वात आधी तर मोठं पान घ्यायचं, म्हणजे ते आपल्याला अगदी वडी छान वळता येते. पानाच्या पाठीमागच्या बाजूने या पद्धतीने सर्वच पीठ हे लावून घ्यायचं आहे सगळीकडे. खूप जास्त जाड थरही बनवायचा नाही, पातळसर आपल्याला इथे हा लेयर बनवायचा आहे. त्यानंतर त्याच्या कमी आकाराचं पान आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि त्यांनासुद्धा असं आपल्याला इथे सर्वच पानांना पीठ लावून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडीचा थर लावायचा नाही, नाहीतर मग अळूच्या पानांची जी मूळ चव आहे तर ती लागतच नाही. आता इथे बघा कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्याला इथे वडी वाफवून घ्यायची तयारी करून सुद्धा ठेवलेली आहे. कितपत मोठ्या आकारामध्ये तुम्हाला इथे अळूची वडी बनवायची आहे तर तेवढे तुम्ही इथे पानं घेऊ शकतात. इथे मी 5 ते 6 पानांचा एका वेळेला वापर केलेला आहे, त्यामुळे अगदी मोठी मस्त अशी वडी बनवून तयार होणार आहे. आता इथे सर्वच पानांना माझं पीठ लावून झालेलं आहे. या पद्धतीने फोल्ड करून आहे ना आपल्याला रोल असा वळवून घ्यायचा आहे. अळूचे पानं आहेत ना धुवून घेतल्यानंतर जो पाठीमागचा जाड देठाचा भाग आहे ना तर तो सुरीने किंवा काढून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की मस्त अशा वड्या आपल्या इथे बनवून तयार होतात, कुठेच गॅप वगैरे राहत नाही मध्ये. आता या वड्या खाली भांड्याला चिटकू नये म्हणून मी तेलाने ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. सेम पद्धतीने इथे मी सर्वच पाने तयार करून घेते. कडेने जो काही पानांचा पातळ असा भाग बाहेर आलेला आहे तो या पद्धतीने तुम्ही फोल्ड करून आतमध्ये देखील घालू शकता. अशी या पद्धतीने एकावर एक जरी ह्या वड्या ठेवल्या ना वाफवायला तरी काहीच होत नाही, मस्त अशा वड्या बनवून तयार होतात. आता हे आपल्याला झाकण ठेवून फास्ट गॅसवर 15 ते 20 मिनिटं या वड्या शिजवून घ्यायच्या आहेत. स्टीमरमध्ये खाली पाणी घालायचं विसरायचं नाही. थंड झाल्यानंतर या वड्या या पद्धतीने तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. गरम गरम असतानाच वड्या कधीही कट करायच्या नाहीत, मग काय होतं ना की ह्यांना व्यवस्थित शेप देता येत नाही आणि मग त्या मध्येच तुटतात किंवा त्याचे तुकडे देखील पडतात. म्हणूनच आहे ना थंड करून आपल्याला ह्या वड्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. चला तर वड्या इथे सुरीच्या मदतीने कट करून घेऊयात. सुरुवातीचा जो काही भाग आहे तो इथे मी बाजूला करून घेते, म्हणजे तिथे जास्त पीठ नसतं किंवा पातळ असा कडेच्या पानांचा लेअर असल्यामुळे तिथे वडी अगदी व्यवस्थित बनत नाही, थोडासा गॅप हा राहतोच. पण मधल्या भागांमध्ये तुम्ही बघू शकताय की मस्त अशी आपली इथे Aluvadi बनवून तयार झालेली आहे. खूप जास्त पीठही दिसत नाहीये, अगदी पानं व्यवस्थित आपण इथे तयार करून घेतलेली आहेत. चला तर वडी इथे कट करूनच घेऊयात आणि त्यानंतर तव्यामध्ये लगेचच तळून बघूयात. त्यासाठी इथे मी एक जाड तळाचा पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि या पद्धतीने मी सर्वच वड्या अगोदर ठेवून घेते. म्हणजे काय होतं ना की तेलामध्ये घातल्या वड्या की अंगावर तेल देखील उडू शकतं, म्हणून इथे मी अगोदरच या वड्या तव्यामध्ये या पद्धतीने पसरवून ठेवते आणि मग नंतर वरून तेल घालणार आहे. तेलसुद्धा आपल्याला खूप जास्त वापरायचं नाही, जिथपर्यंत ह्या वड्या आपल्याला तेलामध्ये पूर्णपणे बुडतील इथपर्यंतच तेल घालायचं आहे. दोन्ही बाजूने अगदी मस्त मीडियम गॅसवरती ह्या वड्या खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत, अगदी गडद रंगावरती भाजायच्या नाहीत. crispy आणि कुरकुरीत अशा मस्त भाजून घेऊयात. चला तर वड्या आपल्या तयार झाल्या. अळूवडीला रंग तर पहा काय मस्त असाच आलेला आहे, अजिबात करपल्या वगैरे नाही आहेत. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा या अळूवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर. चला तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.